सह्यांचळाचिये चुळुके, जयाचे प्रभा मंडळ फांके, तो श्री दत्त ललाट फळके, नमस्करितो असे. सह्याद्री पर्वतावरती क्रीडा करणारे, अमोघ दर्शन देणारे, अमृतवर्षिणी वाणी असणारे परमार्गाचे आद्य गुरु अत्री अनुसयानंदन श्री दत्तात्रय प्रभू महाराज नित्यदिनी श्री क्षेत्र माहूर या ठिकाणी निद्रेसाठी जातात. काही कारणास्तव सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी म्हणाले, साधकानं मातापूरला आणि कोल्हापूरला जाऊ नये, परंतु तेथील तीर्थस्थानवंदनाच्या गोमट्यापासून साधक वंचित राहू नये म्हणून पंडित विश्वनाथ व्यास बाळापूरकर यांनी 12 खांडी स्थानाची मांडणी केली. या ठिकाणी बसवलेले विशेष स्मरण करून, चिंतन करून त्यांना दत्तात्रय प्रभूंनी वेगवेगळ्या रूपात दर्शन दिले. त्यावेळेला त्यांनी श्रीक्षेत्र माहूरवरून आणलेले दत्तात्रय प्रभूंचे विशेष प्रत्येक खांडीवरती बसवलेले आहेत. उरलेले विशेष त्यांच्या देवपूजेच्या पेटीमध्ये होते. इसवी सन 1732 मध्ये केशराज बाळापूरकर यांना दत्तात्रय प्रभूंनी सूचित केले, 12 खांडी इथून आणलेल्या विशेषांपैकी उरलेल्या विशेषांची मूर्त तयार कर. दत्तात्रय प्रभूंच्या आज्ञेनुसार केशराज बाळापूरकर यांनी आंध्र प्रदेशातील देगाव या गावाच्या पूर्वेला माळावरती बसून गरम राळ व लोखंडाचा किस एकत्र कुटून त्याचे किटन बनवले आणि त्या किटनामध्ये श्री दत्तात्रय प्रभूंचे विशेष बसवून सुंदर अशी चतुर्भुज मूर्त बनवली.
ही मूर्त आमच्या mugat गावातच ठेवा. केशराजदा नाही म्हणत होते, परंतु पाटलाच्या प्रचंड आग्रहावरून ती मूर्त तिथे ठेवण्यात आली. तळेगाव येथील नरसिंह देशमुख यांनी वडाच्या मळ्यातील काही जमीन या श्रीदत्त मंदिराकरता दान केली आणि नंतर लवकरच तिथे मंदिर बांधल्या गेले. mugat गावामध्ये श्री दत्त संस्थान फुलारी मंदिर प्रसिद्ध आहे. तेथील कलासंपन्न सुरेख श्री दत्त मूर्तीचा प्राचीन असा हा इतिहास आहे. हा इतिहास इसवी सन 1732 सालचा आहे, म्हणजे 18व्या शतकातला आहे. एक दिवस म्हैसा, जिल्हा आदिलाबाद येथील टिकाराम मारवाडी हे जेजुरी करता निघाले खंडेरायाच्या दर्शनाला आणि सोबत त्यांनी पितळीचे भव्य अशी प्रभावळ आसन, मखर असलेली भेटवस्तू खंडेरायाला अर्पण करण्यासाठी ते जात होते. बैलगाडीमधून त्यांचा प्रवास चालू होता. बैलगाडी मुगुटपर्यंत आली आणि मुगुटच्या दत्त मंदिराजवळ एकदम बैलगाडी थांबली. बैलगाडी पुढे जाईना. त्यांनी खूप प्रयत्न केले, बैलांना हकलण्याचे प्रयत्न केले, गावातल्या लोकांची मदत मागितली. गाडी किंचितही पुढे सरकली नाही, जागेवरच उभी होती. शेवटी टिकाराम मारवाडी म्हणाला, बैलगाडी चालू लागली तर येथील दत्त देवालाच हे आसन आणि मखर अर्पण करीन. बंधूंनो, आश्चर्य आहे. क्षणात बैलगाडी चालू झाली आणि टीकाराम मारवाड्याने भक्तिभावानं ते प्रभावळयुक्त आसन व मखर पितळीपासून बनवलेलं आहे ते या दत्तमूर्तीला अर्पण केलं. तिथे उत्सव झाला, देवाची अभिषेक झाला, उपहार झाला. ही पितळी प्रभावळ 200 वर्षापूर्वीची तेलंगणातील असून तो धातुकामाचा एक चांगला असा नमुना आहे. येथील श्री दत्त मूर्ती नवसाला पावणारी आहे, संकट निवारण करणारी आहे. दत्तात्रेय प्रभूच्या कृपेने अनेक लोकांचे दुःख ताप फुलासारखे हलके होऊन दूर होतात, म्हणून या मूर्तीला फुलारी म्हणतात. हे प्रासादिक नाव आहे, म्हणूनच या मंदिराला श्री दत्त संस्थान फुलारी मंदिर म्हणून ओळखलं जातं. येथील मूर्तीचे दर्शन घेतल्यास बाराखांडी तीर्थस्थानाच्या विशेषाचे वंदन केल्याचा लाभ होतो, अशी श्रद्धा भाविकांची आहे. या ठिकाणी आपण नक्की गेलं पाहिजे. बाळापूरकर पिढीचा हा मठ आहे आणि विश्वनाथ व्यास बाळापूरकर यांनी महानुभाव पंथामध्ये साधकांची केलेली ही बाराखांडीची सेवा महत्त्वपूर्ण असून त्यांनी महत्त्वाचा असा एक ग्रंथ याच क्रमामध्ये लिहिला की ज्या ग्रंथाचं नाव आहे विश्वनाथ व्यास बाळापूरकर कृत ज्ञानप्रबोध. साती ग्रंथामध्ये स्वतःच्या प्रतिभेनं, स्वतःच्या तेजानं झळाळणारा हा एक महत्त्वपूर्ण ग्रंथ आहे ज्ञानप्रबोध. अशा विश्वनाथ व्यास बासांना, केशराज दादांना, आबा पाटलांना त्यांच्या स्मृतीला वंदन करून श्री दत्तात्रेय प्रभूंना दंडवत करतो, नतमस्तक होतो आणि या कार्यक्रमाचे प्रवाचक आदरणीय पूजनीय आचार्य श्री जालनापूरकर बाबा शास्त्री बाबांना दंडवत करून आपल्या सर्वांना दंडवत करतो, आपली रजा घेतो. दंडवत प्रणाम. जय श्री चक्रधर.